या गावी मोशीच्या जवळ आहे. हा प्लॉट आहे पूर्ण ड्राय. म्हणजे इथं आता मी पॉईंट चेक करण्याचा प्रयत्न केला, परंतु आत्ता या प्लॉटमध्ये एकही पाण्याची धार ॲक्टिव्ह नाही. इकडं माझ्या मते दगडाच्या खाणी आहेत, इकडं दगडाच्या खाणी आहेत. तर पाहू शकता इकडे काम चालू आहे आणि धुरळा दिसतोय तिकडं. पूर्ण खाणीचा प्रकार आहे वाटतंय. आणि बघूयात आता एक एस्टिमेटेड, म्हणजे आत्ता तरी पाणी मिळेल असं वाटत नाही. मारताना कदाचित साठलेलं पाणी निघेल, परंतु तो पॉईंट आता तरी ड्राय म्हणूनच मारायला लागणार आहे, जर घराचं बांधकाम करणार असतील तर. तर मित्रांनो, एक पॉईंट मिळतो इथं, तो 2-3 धारावर दिसतोय, 2 धारावर तरी आहे, परंतु ड्राय आहेत. पाहूयात आता या प्लॉटचं मला वाटतं लवकरच बांधकाम होणार आहे, त्यामुळं इथं जरी बोर मारला तरी तो ड्राय म्हणूनच मारायला लागणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की भुजलधारा चॅनलला आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की.